shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ. ओम श्री वटसिद्ध नागनाथाय नमः. नमस्कार मंडळी, मी Pradip Kulkarni. श्रावण शुक्ल पंचमी म्हणजेच नागपंचमी, श्रावण महिन्यातील पहिला सण. आपला धर्म सर्वश्रेष्ठ सनातन हिंदू संस्कृतीमध्ये ज्या रूढी परंपरा आपण त्याचं पालन करतो, यामध्ये प्रत्येक प्राण्यामध्ये ईश्वराला बघितलं जातं, त्याचं पूजन केलं जातं. नागपंचमीच्या दिवशी देखील सर्पयोनी म्हणजेच नागाविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस आहे. या रूढी परंपरा आपल्याला पुढे न्यायच्या आहेत. आपल्या लहान मुलांना, घरातील सर्व सदस्यांना सांगत जा. नागपंचमीच्या दिवशी पूजा कशी करावी, या दिवसाचं महत्त्व काय, या दिवशी काय करावं काय करू नये, तसंच या दिवशी कोणते उपाय करावे, कुठली मंत्रसाधना करावी, हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आपल्या शंका असतील नक्की सांगाव्यात. नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी नागपंचमी येत आहे. आपल्या सर्वांना माहितीच असेल, भगवान विष्णू हे शेषशय्या म्हणजेच शेषनागावर शयन करतात. तसंच भगवान शंकराच्या गळ्यामध्ये नागाचा हार असतो. अनंतम वासुकीम शेषम पद्मनाभंच कंबलम शंखपालम धृतराष्ट्रम तक्षकम कालियम तथा. हे जे नऊ नाग आहे यापैकी सर्वश्रेष्ठ जो अनंत नाग असतो तो म्हणजे भगवान विष्णूंचंच रूप आहे. इतर दैवतांप्रमाणेच नागदैवताच्या पूजनाला नागपंचमीच्या दिवशी महत्त्व आहे. या दिवशी नेमकं काय करायचं, पूजा कशी करायची? या दिवशी सकाळी लवकर उठायचं, आपलं घर स्वच्छ करा, अंगण स्वच्छ करा, अंगण शेण असेल तर सारून घ्यावं, रांगोळी काढावी. देवपूजा झाल्यानंतर आपल्या देवघराजवळ ही पूजा ज्यांना सकाळी शक्य असेल त्यांनी सकाळी करा, ज्यांना शक्य नाही त्यांनी दिवसभरात कधीही करा, संध्याकाळपर्यंत करा. देवघराजवळ एखादा पाट मांडायचा, चौरंग मांडावा. या पाटावरती किंवा चौरंगावरती आपल्याला नागांच्या प्रतिमा काढायच्या आहेत. नाग, नागिन आणि पाच पिल्लं अशी प्रतिमा आपण पांढरं चंदन किंवा रांगोळी वापरून काढाव्यात. हे नाही जमलं आपल्याला जर नागाचा फोटो मिळाला, प्रतिमा मिळाली, पूजेसाठी तो मांडावा. हे सर्व पूजन सुरू असताना मनातल्या मनात ओम श्री नागदेवताय नमः या मंत्राचं पठण करावं. या प्रतिमांचं पंचोपचारे पूजन करायचं. हळद, कुंकू, अक्षता, फुलं व्हावीत. यांना नैवेद्य दाखवायचा. नैवेद्य दाखवताना दूध, साखर किंवा गोड पदार्थ, गव्हाची खीर देखील चालेल, अशा पद्धतीनं नैवेद्य दाखवायचा. शक्य झाल्यास आघाडा आणि दुर्वा या दिवशी या पूजेवरती आवर्जून व्हाव्यात. हात जोडून नागदेवतेला प्रार्थना करायची की माझी ही पूजा स्वीकारावी, आपले आशीर्वाद माझ्यावरती, माझ्या कुटुंबावरती नेहमी राहावेत. ज्यांना उपवास निघत असतील उपवास करा, ज्यांना शक्य नाही त्यांनी करू नका. नागदेवतेच्या पूजेसोबतच भगवान विष्णूंची आणि शिवाची पूजा या दिवशी अवश्य करावी. आपली पूजा झाल्यानंतर नागदेवतेचं ध्यान करायचं आणि मी मगाशी सांगितल्याप्रमाणे पुढेही मी काही मंत्रसाधना सांगणार आहे. यापैकी आपल्याला जी शक्य होईल तो मंत्र आपण एकशे आठ वेळा, अकरा वेळा, एकवीस वेळा अवश्य पठण करावा. पुरातन काही कथानुसार नागपंचमीच्या दिवशी काही नियम आपल्याला पाळायचे असतात, काही कृती आपल्याला करायच्या नसतात. विशेषतः या दिवशी चिरू नका, तळू नका, कापायचं नाही, तसंच चुलीवरती तवा ठेवायचा नाही, अंगण खणायचं नाही किंवा शेत खणायचं नाही, नांगर चालवायचं नाही. यामागचं कारण असं की या दिवशी नागदेवतेला किंवा नागाची जी पिल्लं असतात किंवा सर्पयोनीतील कुठलाही प्राणी यांना इजा होऊ नये. तसंच तसंच ह्या सर्व ज्या क्रिया आहेत या रजोगुण आणि तमोगुण उत्पन्न करणाऱ्या क्रिया आहेत. त्यामुळे या दिवशी आपण जी नागदेवतेची पूजा करणार आहोत त्यासाठी आपल्याला जी एकाग्रता पाहिजे ती एकाग्रता भंग होऊ नये म्हणून देखील या सर्व क्रिया या दिवशी टाळतात. या दिवशी स्त्रिया नागदेवतेला आपला भाऊ मानून त्याची पूजा करतात. ज्या पद्धतीनं भाऊ हा बहिणीचं सदैव रक्षण करतो, अगदी त्याच पद्धतीनं नागदेवतेला माझं रक्षण करावं अशी विनवणी या दिवशी महिला करतात. या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहेत. आत्ताच मी सांगितल्याप्रमाणे महिला या दिवशी नागदेवतेला आपला भाऊ मानून त्याची विनवणी करतात, आपलं संरक्षण करावं अशी प्रार्थना करतात. ज्या बहिणींच्या माहेरी आर्थिक अडचणी असतील, भावाला नोकरी नसेल, भावाचं लग्न जमत नसेल, भावाचा कुठलाही प्रॉब्लेम असेल, संततीविषयक समस्या असतील, तर आपण नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेला आवाहन करायचं, नागदेवतेला विनंती करायची आपल्या भावाच्या सुखासाठी, त्याच्या समस्यांचं निवारण होण्यासाठी नागदेवतेला प्रार्थना करायची. नागपंचमीच्या दिवशी नागलहरी तसंच शिवलहरी या उत्तेजित असतात, त्यामुळं आपली हाक शीघ्र देवापर्यंत पोहोचते. हा उपाय आपण या दिवशी करून बघावा. संकल्प करा, नागदेवतेला प्रार्थना करायची आणि भगवान शिवाचा कुठलाही मंत्र, आणि मी आता जो सांगणार आहे नागदेवतेचा मंत्र, तो देखील आपण या दिवशी एकशे आठ वेळा, अकरा वेळा, एकवीस वेळा जेवढा शक्य होईल तेवढा पठण करा. मनोभावे करावा, अनुभव आपल्याला आल्याशिवाय राहणार नाही. तसंच ज्यांच्या कुंडलीमध्ये सौम्य किंवा तीव्र कालसर्प योग असेल, आपण शांती केली असेल नसेल तरी देखील नागपंचमीच्या दिवशी जर आपण नागदेवतेची मंत्रसाधना केली, पूजा केली, मनोभावे मंत्रजाप केला, नक्कीच कालसर्पापासून होणारी जी पीडा असते ती सौम्य होईल. नागदेवतेचे जे मंत्र आहेत, सोपा मंत्र ओम श्री नागदेवताय नमः या मंत्राचं शक्य होईल तेवढं पठण करावं. किंवा नाग गायत्री मंत्र ओम नागकुलाय विद्महे विषदंताय धीमहि तन्नो सर्प प्रचोदयात, ओम नागकुलाय विद्महे विषदंताय धीमहि तन्नो सर्प प्रचोदयात या नाग गायत्री मंत्राचं आपण पठण करावं. ज्यांना शक्य होईल त्यांनी नवनाग मंत्र अनंतम वासुकी शेषम पद्मनाभम च कंबलम शंखपालम धृतराष्ट्रम च तक्षकम कालियम तथा या नवनाग मंत्राचं आपण शक्य होईल तेवढं पठण करायचं. यासोबतच मगाशी मी सांगितल्याप्रमाणे नाग हे भगवान विष्णूंचंच रूप आहे, त्यामुळं भगवान विष्णूंची जी जी सेवा आपल्याला या दिवशी शक्य होईल ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचं पठण करावं. माता लक्ष्मीचा ओम श्रीम नमः हा मंत्र पठण करावा. भगवान शिवाचा कुठलाही मंत्र, शिवगायत्री मंत्राचं पठण करा.
ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात या मंत्राचं शक्य होईल तेवढं पठण आपण करावं. या दिवशी नवनाथ भक्तिसार या ग्रंथातील छत्तीसावा जो अध्याय आहे, वटसिद्ध नागनाथांची कथा, हा आपण जरूर वाचावा किंवा ऐकावा. जन्मेजय राजानं पूर्वी एक सर्पयज्ञ केला होता, ज्यामध्ये सर्पांची, अखंड विश्वातील सर्पांची आहुती दिली जात होती. आस्तिक ऋषींना सर्पाची दया आली. त्यांनी जन्मेजय राजाला प्रसन्न करून घेतलं आणि त्याच्याकडून वर मागितला. वर असा मागितला की हा सर्पयज्ञ थांबवावा. तो दिवस होता नागपंचमीचा. नागपंचमीविषयी अनेक पुरातन आख्यायिका आहेत, कथा आहेत. कहाणी या दिवशी अवश्य ऐकावी. नागाविषयी, नागदेवतेविषयी सदैव आपल्या मनात कृतज्ञता ठेवावी. या दिवशी नागदेवतेचं शक्य होईल तेवढं पूजन आपण अवश्य करावं. माहिती आपल्याला आवडली असेल जास्तीत जास्त भक्तांपर्यंत पोहोचवावी. शंका असल्यास जरूर विचारा. चॅनल सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.